राज्यामध्ये एकूणच दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर मुसळधार पावसाची शक्यता. त्यामध्येच मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली, परभणी या एकूण सहा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जाहीर केला आहे पंजाब डख हवामान अभ्यासक यांनी.
उडीद काढायचा राहिला असेल तर ते काढून झाकून ठेवा. ज्यांचा मूग काढायचा असेल तर ह्या दोन दिवसात काढून झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये जवळपास या एकवीस जिल्ह्यामध्ये म्हणजे दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो, जसं तर उद्या तीस आणि एकतीस तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस सुरुवात होईल, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दरम्यान पुन्हा आणखी जोरदार पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये पडणार आहे, विदर्भात पडणार आहे, पूर्व विदर्भात पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.